ह्या तुका इथे पावसात टाकतो वाडीत तेव्हा ह्या गेले लाईन ते.
हे मालवणला जाणारे एस टी आहे. विठ्ठल रखमाई मंदिर मालवण कट्टा, मस्त मंदिर आहे. कधी आलात तर दर्शन घ्या इकडे. आणि आपली लालपरी चालली आहे. विठ्ठल रखमाई स्वामी लक्ष्मीनारायण मंदिर. आम्ही बाजार करून घरी चाललो. गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक नाही. आज ट्रॅफिक नाही ना, गर्दी नाही ना. नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहोत मालवण कट्टा, शुक्रवारचा बाजार आहे. आणि माझ्याबरोबर आज माझी मोठी बहीण आणि माझी बायको आणि मी आज कट्ट्याच्या बाजारावर जातो आणि आज पूर्ण बाजार करून येतो आणि तुम्हाला पण कट्ट्याचा बाजार दाखवतो. चला तर मग.
चला चला.
भावार्थ असा कसा झाला तू?
ह्या तुका इथे पावसात टाकतो वाडीत तेव्हा ह्या गेले लाईन ते
मेन लाईनीचा प्रॉब्लेम.
हे असेच ठेवतले.
हा, हे लाईनीचा विषय एवढ्याच नाही हा. पहिला मेन लाईन म्हणजे कुमाम्यातून वर येतात ना.
आता खालून लाईन घेणार आहे ना इथे, मग काय टेन्शन नाही, मग लाईट लवकर जाणार ना.
होय, झालं, चालू केलाय, चालू केलाय ते काय
चालू केलं नाही काम कुठे? इकडे इथे तर कुठे दिसत नाही काम चालू केलेला.
ते काय रोलर टाकलाय आपल्या कडे.
रोलर, हा रोलर टाकले ना, त्या बघितले मी, त्या बरं आहे, कारण की मग लाईटीचा ना प्रॉब्लेम निघून जाईल.
नाव काय तुझा? काय बाई?
काय ना
काय नाव आहे? रिधा.
रिदा रिदा.
रिदा.
आपल्याकडे रिधान आहे.
ती शाळेत आज सुट्टी आहे.
मी आलो आहे कट्ट्याच्या बाजारावर, बाजारात मालवण कट्टा. आज शुक्रवार जो बाजार आहे ना, मग जरा बाजार घेऊ गेलो. उद्या आमच्या घरी पूजा, त्याच्यामुळे.
शंभरला पाच किलो कांदे दे. शंभर रुपये. आजी थोडी साईड घ्यावा.
सर, लेदर का सुपर क्वालिटी.
आप कहाँ रहते हो?
हम यूपी.
यूपी से?
जी.
यूपी से मालवण में आ गए धंदा करने के लिए.
जी, आओ.
मराठी आता है? मराठी येते की नाही तुम्हाला? मराठी शिक मराठी शिकायला पाहिजे ना मग.
मराठी नहीं.
आपलीच मान.
कोबी हे कशी दिली? कोबी कोबी कशी दिली?
तीस रुपये, वीस रुपये,
तीस रुपये, वीस रुपये.
पन्नास, साठ.
आमच्या घरी उद्या पूजा आहे ना, त्याच्यामुळे मग पूजेला काय काय सामान लागेल ते घेतोय.
या टमाटे वीसान किलो, वीसान किलो.
किती विसान किलो? ए घे रे बाबा टमाटर.
घेतो ना. बरे आहे टमाटे. घ्या भाजी, घ्या इकडे, भाजी घ्या इकडे, भाजी घ्या इकडे. घे. काय द्या द्या ना. ठीक आहे, त्यामुळे साईड
अजून पूर्ण बाजार लागला नाही, नाहीतर बाजारात भरपूर गर्दी होतात. तर अजून सुरुवात आहे बाजाराची. जास्ती आमका पण जास्ती सामान, आम्ही पण जास्ती सामान घेणार नाही, कारण की सगळं ऑलरेडी आम्ही सगळं सामान घेतलेलं आहे. फक्त आता जेवणासाठी जे लागेल ना तेच घेणार आहे. माझी बहीण आणि माझी बायको दोघांनी पण मॅचिंग कपडे घातल्याने आहे. कट्ट्याच्या बाजारात तुम्हाला हवं ते सगळं मिळेल इथे, आणि एवढा मोठा बाजार असतो ना शुक्रवारचं, जे पाहिजे त्या वस्तू आपल्याला कट्ट्याच्या बाजारात मिळेल.
आता पाव किलो वीस आहे.
हे बघा, मके आहेत, कोबी आहे, भेंडी आहे, शेंगा, टोमॅटो.
हा टमाटर वीस रुपये घ्या, टमाटर वीस रुपये घ्या. दादा कोथिंबीर आणि आला वीस रुपयाचा ना.
Mumbai पेक्षा कट्ट्याच्या बाजारावर सगळं महाग आहे.
लिंबू कसे दिले?
लिंबू वीसला पाच. सांग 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 मामा सांग.
जो Mumbai त भाव आहे भाजीला त्याच्यापेक्षा महाग इकडे आहे.
हे कर एक टाक.
प्लास्टिक पिशव्यांवरती बंदी आहे आणि तुम्ही प्लास्टिक पिशव्या मागता. पुढे आता ते प्लास्टिक पिशवी द्या, प्लास्टिक पिशवी द्या.
पिशव्या विकायच्या नाही मग, हाय तिथे ठेवल्यात, मग द्यायच्या नाही मग माणसाने, ठेवायच्याच नाही मग.
हे बघा, त्या बा इथं मार्केटमध्ये मोठ्या मोठ्या गाड्या पण चालतात, एस टी पण. आणि एक गाडी अडकली ना की पूर्ण रोड जाम. आणि हा malvan जाणारा रस्ता आहे, कट्ट्यावरून मालवणला रस्ता जातो हा. आता का गिरजेश्वर बेकरी. काय घ्यायचं आहे? नाही हे त्या सगळा ओझा माझ्याकडे दिलेला आहे.
मी एकच बोलली ना. हा एक किती झाले?
मस्त ऊन आलंय, सकाळपासून पाऊस होता हलका हलका, पण आता ऊन आहे, त्याच्यामुळे आता बाजारात जरा बाजार करू शकतो.
कांदे वीस, बटाटे चाळीस.
Mumbai पेक्षा महाग आहे ना. वीस रुपयाला पाच लिंबू. इकडचा जो आपला बाजार असतो तो फ्रेश असतो, भाज्या बिज्या फ्रेश असतात. Mumbai चे असतात ते लांबून येतात, ना नाशिक बिशिक कुठून लांबून येतात. पण Mumbai चा बाजार जरा स्वस्तच असतो गावच्यापेक्षा. लक्ष्मी बेकरी स्वीट मार्ट. जास्त काय घेणार नाही, सगळं घेतलेलं आहे. आणि परत संध्याकाळी येणार मोठं सामान घ्यायला. हो, ह्याच्याकडे भरपूर गर्दी आहे, या दुकानात भरपूर गर्दी आहे. पन्नास रुपये किलो कांदे, पण निवडायला देणार नाही, असेच घ्यायचे डायरेक्ट.
किशोर किशोर
malvan एस टी आली, malvan ला जाणारी एस टी आहे, एम एच फॉर्टी सिक्स. आता ऊन होतं आणि आता पावसाची परिस्थिती झाली आहे. तर पाऊस पडला की छत्री नाही आणली आहे. त्याच्याकडे बघा भरपूर भाजी आहे. काय घ्यायचं तुला आज? कसं माहिती आहे, शेतीची कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे बाजारात गर्दी कमी आहे. सकाळी सकाळी लोक आता तरव तरव काढायला जाणार ना, त्याच्यामुळे बाजारात गर्दी कमी आहे. हे रिक्षा स्टँड, आदर्श रिक्षा चालक, रामदेव चौक, कट्टा. काय? हा हा घेतोय घेतोय. हाय. सकाळी आम्ही इथे आलो होतो, लवकर आलो होतो, कारण की चिकन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी बाजार लागण्याच्या आधीच इथे येऊन गेलो माझा भाऊ आणि मी. तिथे हे आहे ना वेलंकनी चिकन, वेलंकनी चिकनमधून चिकन घेतलेलं आहे आज. ते काय घ्यायचं अजून?
हा देव
कुठे भेटणार?
हे काय यांच्याकडे
लहान मुलांचं सायकलचं दुकान,
तेल
एक किराणाचं दुकान आहे. कुठल्या कुठलं तेल घ्यायचं आहे?
खायचा
दिव्याचा वया काय बाबा?
नाही दिवेल.
दिव्याचा ना वापरायचं.
सनफ्लावर, सनफ्लावर देवे देवे
सनफ्लॉवर द्यावा.
हा सनफ्लावर देवा, सनफ्लावर किती किलो?
दोन पिशव्या अजून एक द्या.
देवे देवे. आणि काय देव?
कापूर द्या.
कापूर
सकाळपासून इथे तिसरे आला त्या मावशीने घेऊन.
पापड घ्यायचे.
हे खायला आता दिलं तर ह्याचं दिलंय, गार्लिक दिलंय.
गाली का द्या.
अं, खूप प्रकारचे आहेत त्यात.
खूप प्रकारचे म्हणजे एकच प्रकारचे देवा काहीतरी.
हम्म
हा
नाही तर चटपटा चटपटा का दाखवा.
आता दिलास ना गार्लिक,
खायचा कसा लागता
आणि ते फोडले नाही आहेत मॅडम, ते ते फोडून दाखव का तुमका?
मग
चटपट चांगला आहे आता.
कसं कसा कळणार?
खायचा एकच घेतलं असतं तुम्ही, आपला चव दाखवा ना. हेच द्या मग.
तेच देवा. आता आता आम्ही लसणाचे खाल्लो ना, हेच देवा. हा हा गार्लिक.
ते दोन पिशव्या घेतल्या ना. पापड
पापड आहेत ना,
दोन पाकिट द्यावा.
देते.
आम्ही इथे आलो होतो फक्त धूप आणि दुर्वा घ्यायला, पण तेल हे सगळं सगळं घेतलं.
कापूर घेतलं
हा, लाल मिरची पाहिजे का?
चार पाच वस्तू दिली आम्हाला टेकवली त्यांनी.
लाल मिरची चांगली ये घे.
हम्म त्या काकांना मार्केटिंगमध्ये भरपूर का मार्केटिंग चांगली करतील काका, है ना काका?
काय ते काय म्हणता?
मार्केटिंग चांगली आहे तुमची. मग
ए खाऊन बघा. हा नाही, हे ते नरम नरम पडले दुसरे तुम्हाला चांगलं.
एक खा माल कट्ट्याच्या बाजारावर पहिल्यांदा आली ना, खा.
माका देतच ना काका.
तुझा तोंड बघून देतात ते, आमका नाही दिल्याने असता.
काय ना हे भारी आहे आता. चालू कर. पन्नास पन्नास देतोय.
काजू नाही.
तू फक्त कापूर आणि हेच घेऊ का? सगळं किती सामान घेतलं आता?
मग तेवढं सांगितलेलंच आहे घेऊ.
मग आमका घेऊतच आता.
सांगितलेलं का? बरं
रवा पाहिजे, रवा बारीक,
नको
नाही रवो बिव आम्ही घेतलो.
बे बेसन
रवो घेतलं.
नको पूजेक बेसन नाही लागत हो.
बेसन पण नको आमका.
भजी बिजी नाही, भजी बी नाही बनवणार आहे.
ये घे.
पाऊस पडला तरी पण भजी बिजी बनवून सवड नाही आहे.
हे का आता परत पाऊस येलो.
अं, खारी मोरी सुद्धा चांगली आहे. खारी मोरी म्हणजे अशी अं, हा ना अं, म्हणजे तेलकट वगैरे लागणार, डागाळणार नाही. काय पाहिजे हे जाऊ दे.
पाव कुठे भेटतील? ओ काका, पाव कुठे भेटतील?
काय ते पावाची लादी समोर त्यातून बघा.
पावाची लादी.
पन्नास रुपये देऊ मिरची.
जोरात पाऊस आला आता.
हा द्या.
पाच मिनिटं पडणार बस,
हा
म्हणू का आमचा आला ते झाले.
मग पाऊस जाणार. हा गेला पण पाऊस आता.
हा तुमचा कायच नाही की म्हणजे जो.
पाचशे नोट पाहिजे.
कालपासून कुर्ले बघतो, कुठेच नाही भेटली.
इकडे जा आतमध्ये.
नाही आता आता चिकन घेतलं आता.
म्हणजे आमचं मिळणार नाही तुमचं सोडा.
आम्ही वाळावर काल गेलो होतो, वाळ एक नाही गावली वाळावर. वाळा घराच्या बाजूकच वाळा आमच्या. सुकी मच्छी.
पन्नास साठ दोन कोमी लागते कोमी. पन्नास साठ दोन यावा यावा.
चल इकडून रस्ते. गाड्यांची गर्दी लागली. बाबा रे, चालूकच जागा नाही. हो, हे बघा खूप गर्दी झाली बाजारात. श्री देवी समा समादेवी मंदिर कट्ट्या बाजारातच आहे मंदिर, श्रीदेवी समादेवी मंदिर. हे चल तिकडून चला, मी तिकडून चल. आयंगर बेकरी बघा, maharashtra त आयंगर बेकरी. तर कट्ट्यावर दोन तीन ठिकाणी आयंगर बेकरी आहे. दोन पावला द्या ऐंशी रुपयाला. कोणाचा वाढदिवस आता केक घेऊन जावा इथून पटापट. आयंगर बेकरीमध्ये हा केक, भरपूर केक आहे.
कोणी आहे?
लाल परी आली मार्केटमध्ये, एस टी महामंडळची लाल परी. कोईप कोईपला जाणारी गाडी आहे. चला, पाठी malvan गाडी उभी आहे. नाही तर आता भजी बिजी खाल्लं असतं आम्ही. काय तुका भजी खायची आहे?
नाही, मिसळपाव वगैरे भेटेल का विचारा.
मिसळपाव नाही भेटणार.
व्हिडिओ करत राहा.
हा, आम्ही जाऊन
विचार
विचार ना.
मिसळ पाव आहे का?
हा हा मग खावा मिसळपाव.
हो, भाजी कशी?
काय पाहिजे तुम्हाला?
हो, भूक लागली तुका काय सांगा.
तुला पण मिसळ पाव पाहिजे काय?
मला पण पाहिजे म्हणजे काय, भूक लागली मला, सकाळपासून मी खाल्लं नाही. वेळ ठेवा तिकडे जरा.
तिकडे मंदिरात गेलीये कुळदेवताच्या, चैतन आणि ताई आणि काकी.
मिसळ पाव, कट्ट्यावरची मिसळ पाव.
ते रिक्षातून डायरेक्ट रिक्षा मंदिरात, तिने घेतलं नव्हतं ना दर्शन.
फोटो काढ. किती तू दोन प्लेट घे.
किती घेऊया? दोन प्लेट बस झाली. दोन प्लेट द्या.
भजी संपली काय?
ते काय या काय
हा, गरम गरम भजी द्या, मस्त लागतं. घे तुला.
काय होतं त्याला?
हे काय बटाटे बटाटे वडे, भजी. काय नाव आहे? हॉटेल प्रसाद. भरपूर भाज्या आहेत. तर झाडू पण आहे मस्तपैकी. विठ्ठल रखमाई मंदिर मालवण कट्टा, मस्त मंदिर आहे. कधी आलात तर दर्शन घ्या इकडे. आणि आपली लालपरी चालली आहे. विठ्ठल रखमाई स्वामी लक्ष्मीनारायण मंदिर, ग्रामपंचायत वरची गुरामवाडी कार्यालय. छत्रीवाले भरपूर आहे इथे. काय हा घे, चला एक गणपती बाप्पांचा फोटो घेऊया.
हम्म, फोटो.
गणपती बाप्पा मोरया. चल घे. बाजार करायला मी, माझी बहीण आणि ही माझी बायको, शेवटी आहे ती माझी बायको, आम्ही तिघं आलो होतो. आणि आता बाजार झालेला आहे आणि आता घरी चाललो. भरपूर बाजार गेला, चार पाच हजारचा बाजार झालेला आहे. आता घरी. मंडळी, तुम्हाला malvan कट्ट्या बाजारचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम. आता आम्ही बाजार करून घरी चाललो. गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक नाही. आज ट्रॅफिक नाही ना, गर्दी नाही ना कुठे. हां, पहिला तिकडे kankavli पण बाजार होता ना.
मयूरचं घर माहिती आहे ना तुला? देऊलकर. वरती पुलावर. आतमध्ये नाही, पुलावर. हा, विजय विजय विजय. हा, Mumbai.